नमस्ते मित्रांनो, आज एका नवीन विषयावर आपण चर्चा करणार आहोत. भाषण कसं करावं किंवा भाषणाची तयारी कशी करावी किंवा व्याख्यानाची तयारी कशी करावी किंवा व्याख्याता होण्यासाठी कोणत्या गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला भाषण करायचं आहे, व्याख्यान करायचं आहे, तर सगळ्यात अगोदर तुमची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा कान पक्का पाहिजे. कान पक्का असणं म्हणजे जास्तीत जास्त श्रवण करणं. इतर व्याक वक्त्यांची, व्याख्यात्यांची भाषणं तुम्ही दररोज ऐकली पाहिजेत. त्यांची संवादफेक, त्यांची शब्दांची रचना, त्यांचा आवाजातला चढ उतारपणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकल्या पाहिजेत. आणि ऐकून ऐकून माणूस हा शिकत असतो. म्हणून भाषणाची किंवा बोलण्याची सर्वात महत्त्वाची आणि पहिली पायरी आहे की तुमचा कान पक्का पाहिजे, म्हणजे तुम्ही ऐकण्याची सवय लावली पाहिजे. दररोज तुम्ही जास्तीत जास्त ऐकलं पाहिजे, दुसऱ्याचं ऐकून घेतलं पाहिजे. दुसऱ्याचं ऐकून घेतल्याशिवाय तुम्हाला बोलता येणार नाही. म्हणून जास्तीत जास्त ऐका. ही भाषणाची किंवा लोकांसमोर बोलण्यासाठी उभं राहण्याची पहिली तयारी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यात आत्मविश्वास हवा. बोलताना तुम्ही तुमच्यामध्ये आत्मविश्वास फार गरजेचा आहे. तुम्ही किती हुशार आहात किंवा तुमच्यामध्ये किती ज्ञान आहे ह्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, तर तुमच्यामध्ये आत्मविश्वास किती आहे ही गोष्ट महत्त्वाची आहे. अल्पज्ञानामध्ये सुद्धा आत्मविश्वासाच्या जोरावर अनेक वक्त्यांनी सभा गाजवलेल्या आहेत. म्हणून आत्मविश्वास हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरी गोष्ट भाषण करताना किंवा वक्ता होण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पुढच्या माणसांच्या नजरेत नजर घालून तुम्हाला बोलता आलं पाहिजे. याचा अर्थ प्रेक्षकांवर तुमची नरज नजर पाहिजे, बोलणाऱ्याकडे तुमची नजर पाहिजे, तुमचे योग्य हावभाव पाहिजेत, तुमच्या आवाजात चढ उतारपणा पाहिजे. आवाजानुसार, प्रसंगानुसार तुमचा आवाज हा कमी जास्त झाला पाहिजे. त्या आवाजातील भावना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. तुमचा शब्द लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्या आवाजा शब्दांचा आवाज त्या लोकांच्या काळजात घुसण्यासाठी तुमच्या त्या शब्दामध्ये ती ताकद असली पाहिजे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांना खिळून ठेवण्यासाठी किंवा लोकांना तुमच्या बोलण्यामध्ये रस निर्माण होण्यासाठी तुम्ही त्या लोकांच्या भाषेमध्ये बोललं गेलं पाहिजे. प्रमा प्रमाणित भाषेत न बोलता तुम्हाला जी योग्य वाटते, तुमची जी भाषा आहे आणि त्या ऐकणाऱ्यांची जी भाषा आहे, ह्या दोघांचा ताळमेळ घुसला पाहिजे. तुमच्या हृदयात जे आहे ते पुढच्यांच्या हृदयात गेलं पाहिजे. माऊलींच्या भाषेत जर सांगायचं असेल तर हृदया हृदयी एका झाले, ये हृदयीची ते हृदयी घातले, द्वैत मोडताना केले आपणे ऐसे अर्जुना. म्हणजे तुमच्या हृदयातले विचार समोरच्यांच्या हृदयात गेले पाहिजेत आणि तुमचं हृदय आणि त्यांचं हृदय एकरूप झालं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने वक्त्याची किंवा एखाद्या भाषण करणाऱ्याची सर्वात मोठी ताकद असते. ज्यावेळेस ऐकणारा आणि बोलणारा यांचं हृदय एक होतं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुमचं भाषण प्रभावी झालं असं म्हणता येईल. प्रभावी भाषणासाठी वाचन हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जितकं वाचाल तितकं बोलण्यासाठी उपयुक्त पडतं. तुमचा शब्द भांडार वाढतो आणि त्यामुळं दररोज कमीत कमी तीस ते पस्तीस पानं आपण वाचन केलं पाहिजे. वाचलेल्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचं तुम्ही टिपण काढलं पाहिजे आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या बोलण्यामध्ये, भाषणामध्ये केला गेला पाहिजे. म्हणून ह्या चार गोष्टींचा उपयोग करून तुम्ही एक साध्या साध्या गोष्टी वापरून तुम्ही भाषणाला सुरुवात करू शकता. सर्वात पहिल्यांदा आपल्या घरातील लोकांच्या समोर बोला, मित्रांच्या समोर बोला. एकच गोष्ट सारखी सारखी बोलत राहा. त्यामुळं तुमची शब्दफेक, संवादफेक आणि शब्दातील अस्खलितपणा हा चांगला येतो. त्यानंतर मग मोठ्या स्टेजवर बोला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपलं भाषण किंवा आपलं व्याख्यान झालं, समजा मी आज व्याख्यान केलं, ते समजा व्याख्यान जरी फेल गेलं किंवा त्या व्याख्यान नाही चांगलं झालं तरी त्या व्याख्यानाचा जास्त विचार करू नका. रात गई बात गई, दुसऱ्या दिवशी नवीन जोमानं, नवीन ताकदीनं, नवीन तयारीनं आपण त्याची तयारी करा आणि पुन्हा एकदा स्टेजवर उभा राहा आणि ते गाजवण्यास सक्षम व्हा. धन्यवाद.